Paithan येथील जायकवाडी रिव्हर्स टर्बाईन प्रकल्पाच्या नाथसागरावरील फुजा कंपनी जपानी टेक्निक आधारावर युनिटचे 12 मेगावॉटचे आशिया खंडातील एकमेव असलेले जलविद्युत केंद्र सद्यस्थितीत 5 ते 6 वर्षांपासून बंद असल्यानं वीज निर्मिती पूर्णतः बंद असल्यामुळे शासनाचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. जलविद्युत केंद्राच्या देखभालीसाठी UB Sony हे अतिरिक्त कार्यकारी अभियंता असून त्यांच्या अतिरिक्त 4 GE आणि 4 AE असे एकूण 8 अभियंतांची नियुक्ती झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या जलविद्युत केंद्राचे पार्ट आता जुने झाले असून काही नवीनही पार्ट टाकले आहेत, परंतु अजूनही नवीन पार्टची अत्यंत गरज असल्यानं या संदर्भात शासनाकडे वेळोवेळी मागणी केल्याचंही जलविद्युत केंद्राचे अधिकारी यांच्याकडून सांगण्यात येत आहे. सन 2019-2020 मध्ये हे केंद्र अधूनमधून कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे कायमचेच बंद पडल्याचं दिसून येत आहे. या केंद्राचे खाजगीकरण करून व्यक्तिगत कंत्राटदारांमार्फत चालविण्याच्या हालचाली ऊर्जा विभागाकडून सुरू असल्यामुळे नागरिकांना धक्का बसलाय. शासनानंच हा प्रकल्प चालवावा अशीच मागणी करून जलविद्युत केंद्र तात्काळ सुरू करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे असाही आग्रह नागरिकांचा आहे. जलविद्युत प्रकल्प ही खासगी व्यक्तीला चालविण्यासाठी देणार असल्याचंही कळतंय. पैठण येथील जलविद्युत प्रकल्प शासनानं लवकरात लवकर चालू करावा अशी मागणी नागरिकांसह संघटनेनं केली आहे. NTV news Marathi, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.